आपल्या अजरामर साहित्यातून महाराष्ट्रात परिवर्तन घडवून आणणारे तुकाराम भाऊसाहेब साठे उर्फ annabhau sathe यांची जयंती आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये शाहिरांच्या वाणी आणि लेखणीनं समाजमनामध्ये क्रांतीच्या ठिणग्या पडत होत्या. माझी मैना गावाकडे राहिली ही छक्कड लावणी अण्णाभाऊंच्या काव्यप्रतिभेची सुरेख साक्ष आहे. या छक्कडचा राजकीय अर्थ नेमका काय आहे हे आज आपण जाणून घेऊयात व्याख्याते डॉक्टर प्राध्यापक सोमनाथ कदम यांच्याकडून.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ कदम, सदस्य साहित्यरत्न annabhau sathe चरित्र साधने प्रकाशन समिती, महाराष्ट्र राज्य, मुंबई. annabhau sathe हे मराठीतील नामवंत साहित्यिक आहेत. या निमित्ताने annabhau sathe यांनी जी माझी मैना गावावर राहिली ही लावणी, ही छक्कड लिहिली, त्याचा राजकीय मथितार्थ काय आहे, सामाजिक अर्थ काय आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे आपल्याला या ठिकाणी समजून घेणं महत्त्वाचं आहे. annabhau sathe यांच्या अजरामर साहित्यकृतीपैकी एक म्हणजे माझी मैना गावावर राहिली. हा लावणीतला एक प्रकार आहे, त्याला आपण छक्कड असं म्हणतो. अण्णाभाऊची ही छक्कड अत्यंत गाजली, केवळ मनोरंजनासाठी म्हणून नव्हे तर सामाजिक राजकीय चळवळीमध्ये एक प्रबोधनाची परंपरा या छक्कडच्या माध्यमातून annabhau sathe पुढे आणतात. माझी मैना गावावर राहिली ही छक्कड, त्याचा अर्थ पाहत असताना आपल्याला प्रामुख्याने तीन भागामध्ये ही छक्कड समजून घेता येते. त्याच्यामध्ये तीन भाग आहेत. पहिला भाग आहे की सुरुवातीला जो काही नायक आहे तो नायक आपल्या प्रेयसीचं वर्णन करतो आहे असं आपल्याला वाटतं. त्याच्यामध्ये सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये तो भाग आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये हा नायक, गावगाड्यामध्ये राहणारा हा नायक कामधंद्यासाठी मुंबईला जातो. तिथली मुंबईची अवस्था काय आहे त्या मुंबईचं वर्णन नायक करतो. आणि तिसरा टप्पा आहे तो म्हणजे हा नायक मुंबईत गेल्यानंतर त्याला आलेले अनुभव, त्याला आलेले मुंबईचे अनुभव, तिथल्या चळवळीचे संदर्भ या लावणीमध्ये, या छक्कडमध्ये येतात. पहिल्या टप्प्यामध्ये नायक म्हणतो की आपल्या प्रेयसीचं वर्णन करतो. ओतीव बांधा रंग गवाळ कोरचंद्राची उद्दात मनाची सीतारामाची वगैरे वगैरे, असं ते पहिलं कडवं आहे. आणि आपल्या प्रेयसीचं वर्णन करता करता हा नायक मुंबईमध्ये आपल्या कामधंद्यासाठी आलेला आहे. मग मुंबईची अवस्था काय आहे, तर त्या मुंबईमध्ये आल्यानंतर त्या नायकाला अतिशय विदारक अशा पद्धतीचे अनुभव आले. ही मुंबई कोणाची? या मुंबईमध्ये सामान्य माणसाच्या पोटापाण्याचे प्रश्न किती महत्त्वाचे आहेत. annabhau sathe अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये सांगतात, मुंबईमध्ये गेल्यानंतर मढ्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली माझी.
कुणाची? नायकाची, म्हणजे मुंबईमध्ये जाणाऱ्या प्रत्येक माणसाची, पोटापाण्याचा प्रश्न असणाऱ्या माणसाची कशी अवस्था होते त्याचं ती चित्रण annabhau sathe करतात. त्याचा शेवट अत्यंत महत्त्वाचा प्रत्ययकारी आणि राजकीय संदर्भ असलेला आहे. तो काळ अर्थातच संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा आहे आणि त्या चळवळीमध्ये माझी मैना गावावर राहिली या छक्कडच्या माध्यमातून ज्यावेळी मुंबई कोणाची असा प्रश्न निर्माण झाला होता, मुंबई कुणाची या प्रश्नाचं एक साधं सोपं उत्तर अण्णाभाऊ देतात. त्याचं उत्तर आहे माझी मुंबई. माझी मुंबई ही स्वतंत्र सुद्धा त्या अण्णाभाऊंची एक रचना आहेच, परंतु याहीमध्ये ते संदर्भ येतात. शेवटच्या संदर्भामध्ये annabhau sathe म्हणतात की दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची, बेळगाव, कारवार, निपाणी, गोव्यासह एक भाषिक राज्याची. ती संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू झालेली आहे आणि त्या चळवळीमध्ये अखंड असा हा महाराष्ट्र या ठिकाणी आपल्या मराठी माणसांना हवा आहे. त्याच्यासाठी संघर्ष करायला प्रेरित करणारी अशा पद्धतीची माझी मैना गावावर राहिली ही छक्कड आहे. या ठिकाणी मैना जी आहे ती मैना म्हणजे महाराष्ट्र प्रांतामध्ये न आलेली मराठी भाषिक गावं आहेत, जी आता आपल्या शेजारच्या राज्यामध्ये बसलेली आहेत. तिथली भाषा, तिथली संस्कृती सगळं मराठी आहे आणि त्यांनी ते आता सध्या दुसऱ्या राज्यामध्ये आहेत. परंतु अण्णाभाऊंच्या दृष्टिकोनातून त्या कालखंडामध्ये ती गावं संयुक्त महाराष्ट्रामध्ये यायला पाहिजे होती आणि म्हणून त्याच्यासाठी अण्णाभाऊ साठेंची ती चळवळीची हाक होती. आणि म्हणून मैना जी आहे ती मैना म्हणजे ही महाराष्ट्रामध्ये समाविष्ट न होऊ शकलेली गावं आहेत आणि जो पोपट आहे तो पोपट म्हणजे अर्थातच मुंबई किंवा महाराष्ट्र हे राज्य आहे. राघू आणि मैना यांची भेट म्हणजे केवळ प्रियकर प्रियसी यांची भेट नव्हे, तर राघू आणि मैना यांची भेट म्हणजे महाराष्ट्रामध्ये समाविष्ट न होऊ शकलेल्या मराठी माणसांची, मराठी भाषिकांची ती मैना आणि हा संयुक्त महाराष्ट्र झालेला जो प्रांत आहे, तो भाग आहे, तो म्हणजे पोपट. या दोघांची भेट कधी होईल अशा प्रकारचा एक मोठा एक प्रश्न annabhau sathe यांनी त्या काळामध्ये विचारलेला होता. आजही सीमा भागातील मराठी भाषिक बांधवांचं दुःख आपल्या सर्वांना माहीत आहे. या छकडीच्या रूपानं हेही दुःख हेही त्या मराठी भाषिक लोकांचे हाल आपल्या निश्चितपणे लक्षात येतात. तेव्हा माझी मैना गावावर राहिली ही एक अत्यंत महत्त्वाची प्रत्ययकारी अशा पद्धतीचं खूप मोठं राजकीय संदर्भ असलेली ही लावणी आहे. ही लावणी किंवा ही छक्कड सर्वांनी बारकाईने ऐकावी, वाचावी, समजून घ्यावी.
Shivani Dhumal, news18 Marathi, Pune.